नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवतोय kelphulachi bhaji. तर आधी सर्वप्रथम आपण बघूया kelphulachi bhaji कशी साफ करायची ते. तर आता मी हे केळफूल घेतलंय. तर आता हे आपल्याला आधी सोलून घ्यायचंय, त्याच्यातली भाजी काढून घ्यायची सगळी. हे बघा, ही अशी भाजी असते आतमध्ये. हे बघा, आता अशा प्रकारे मी सगळी भाजी काढून घेते ही. आता मी ही भाजी केळफुलातली सगळी काढून घेतली, केळफूल साफ करून घेतलंय. आता या भाजीमधलं आपण तुरे आणि पापुद्रा असतो तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, मी 2-3 तुम्हाला दाखवते. हा तुरा असतो, हा थोडा कडवट लागतो आणि शिजत पण नाही भाजीत घातल्यावर. आणि हा पापुद्रा असतो तो पण काढून घ्यायचा आहे आपल्याला, कारण हे भाजीत गेलं की थोडी भाजी कडवट होते आणि भाजीत गेलं तर मग ही भाजी शिजत नाही व्यवस्थित. हे बघा, म्हणजे स्पेशली हे शिजत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काढायचं असतं ते. ते आपण सगळी भाजी साफ करून घेऊया आधी. आणि आपल्याला हा भाग आहे ना, आतमध्ये जो सफेद भाग राहतो तो आपल्याला पूर्ण कापून घ्यायचा आहे. हा पूर्णतः केळफूल सोलायचं नाही आपल्याला. आता मी सगळी भाजी साफ करून घेते. अशा प्रकारे मी ही भाजी बघा साफ करून घेतली आहे. त्याचे तुरे काढले आणि हे पापुद्रे सुद्धा काढले. तर आता ही भाजी आपण कापून घेऊया. आता ही भाजी अशी एकत्र जुडी करून कापून घ्यायची. अशी केल्याने आपल्याला कापायला सोपी पडते भाजी. हे बघा, अशी कापून घ्यायची व्यवस्थित. आणि ही भाजी कापल्या कापल्या आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकायची आहे, नाहीतर ती काळी पडते. त्याला थोडा थोडा चीक असतो आणि आपण हाताला पण तेल लावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हात पण काळे पडत नाहीत आपले. आता मी सगळी भाजी ही कापून घेते आणि थोडी थोडी करून अशी पाण्यामध्ये लगेच टाकायची. आता मी ही सगळी भाजी अशी बारीक कापून घेतली आहे आणि ही लगेचच पाण्यात घातली, त्यामुळे ही भाजी काळी पडणार नाही. तर आता आपण हा जो आतमधला भाग आहे सफेद तो कापून घेऊया. आता आपण हा देठाकडचा भाग आधी कापून घेऊया आणि हा टोकाचा पण भाग कापून घेऊया आपण. आणि असा याला मध्ये भाग करायचा आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण हे कोवळे असतात, ते आपण कापून घ्यायचे, ते काही कडवट होत नाही. आता आपण याला बारीक चिरा काढूया. आणि आता हे पण बारीक चिरून घेऊया आणि हे पण लगेच पाण्यात घालायचे आपल्याला. आता हा पण सफेद जो आतमध्ये भाग होता तो पण मी कापून घेतलाय. बघा, ह्याला थोडा थोडा असा ना चीक असतो, त्यामुळे त्याला लगेच पाण्यात घालायचं, नाहीतर तो भाग काळा पडतोय. बघा, हा बघा असा चीक असतो थोडा थोडा, त्यामुळे आता ह्याला पाण्यात घालूया भाजीला आपण. आता ही कापून घेतलेली भाजी 2 वेळा पाण्यातून धुवून काढायची आपल्याला. आता ही स्वच्छ भाजी मी धुवून घेतली दोनदा पाण्यामधून. आता ह्या भाजीला आपण उकडून घ्यायचंय चांगला 15 ते 20 मिनिटं. ही भाजी आपण गरम पाण्यामध्ये घालूया. तुम्ही ही भाजी कुकरमध्ये 2 ते 3 शिट्यांमध्ये पण उकडून घेऊ शकता. आता ही भाजी एकदम नरम होईपर्यंत आपल्याला उकडून घ्यायची. आता एका साईडला मी भाजी शिजत ठेवली आहे, ही आपल्याला 15 ते 20 मिनिटं चांगली उकडून घ्यायची आहे. आणि आता एका साईडला त्यासाठी लागणारं वाटण बनवूया आपण. पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलंय, त्याच्यामध्ये ह्या 8 ते 9 लसूण पाकळ्या घालायच्या, त्या चांगल्या भाजून घ्यायच्यात आपल्याला खरपूस कलर येईपर्यंत. आता लसूण चांगला भाजून झालाय. आता आपण 2 कांदे घेतलेत मी उभे कापून, ते घालूया आणि ते पण चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. आता कांदा परतून झालाय. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय खिसून, ते घालूया, ते पण परतून घेऊया चांगलं. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि परतून घेऊया मिनिटभर आणि मग वाटण थंड करून वाटून घेऊ आपण. आता हे वाटण मी वाटून घेतलंय बघा, असं थोडंसं पाणी घालून वाटून घेतलंय. आता ह्याच्यामधलं आपण 2च चमचे वाटण वापरणार आहोत. आता 15 ते 20 मिनिटं मी भाजी झाकण मारून शिजवून घेतले. बघूया आपण भाजी शिजली आहे का. हे बघा, भाजी चांगली नरम झाली आहे आणि आळली आहे चांगली. हे बघा, आता आपण ही गाळून घेऊया. सगळं पाणी आपण गाळून घेऊया.
आता मी लोखंडी कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलंय 2 चमचे. आता त्यामध्ये ह्या लसणीच्या पाकळ्या घेतल्यात मी बारीक करून, त्या घालते. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता त्यामध्ये मी हा एक कांदा घेतलाय बारीक करून, तो घालूया. तो पण नरम होईपर्यंत भाजून घेऊया. तर कांदा चांगला भाजून झालाय. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया. जेवढं तिखट हवं असेल तेवढा आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला. आता हे एकजीव करून घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हे वाटण वाटून घेतलंय ते 2 चमचे घालायचे. ते पण चांगलं परतून घ्यायचंय तेलामध्ये. आता वाटण पण चांगलं परतून झालंय. हे मी उकडलेले चणे घेतलेत 1 वाटी, ते मी घालते. ते पण चांगले परतून घेऊया आणि त्यावरती आता आपण ही भाजी घालूया. आणि ही पण चांगली परतून घेऊया आपण. आता भाजी मी मिनिटभर चांगली परतून घेतली. आता यामध्ये मी उकडलेले चणे घातले, तर तुम्ही काळे वाटाणे वगैरे असं कोणतंही कडधान्य घालू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. ते पण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि वरून कोथिंबीर घालूया थोडी. आता ही भाजी आपल्याला झाकण वगैरे मारून शिजवायची गरज नाही, कारण की आपण ही भाजी उकडून घेतलेली आहे आधीच, त्यामुळे आता ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण भाजी बाउलमध्ये काढून घेऊया.